त्यामध्ये महाराष्ट्र राज्यामध्ये हा लोहगड हा किल्ला आहे. लोहगडाला सव्वीस मे एकोणीसशे नऊ रोजी भारत भारत सरकारने राष्ट्रीय संरक्षित स्मारक म्हणून घोषित केले आहे. लोहगडाची उंची तीन हजार चारशे वीस फूट आहे. लोहगडाला लाभलेली विंचूकडा ही अ, अ, खूप लांब आहे. अ, या या विं या अ, ही कडा अ, ही लांब कडा व विंचूच्या अ, लांग्यासारखी अ, लांग्यासारखी दिसते, म्हणून त्या या कडेला विंचूकडा हे नाव देण्यात आलेलं आहे. किल्ल्यावर महादेवाचे मंदिर आहे. या किल्ल्या लोहगड या किल्ल्याला अ, आपल्याला चढाई करण्यासाठी चार दर चार प्रवेशद्वारामधून चार प्रवेशद्वारामधून अ, आत जावे लागते.
काही बाबा.
त्यामध्ये पहिला दरवाजा हा गणेश दरवाजा, दुसरा दरवाजा हा महादरवाजा आहे, तिसरा दरवाजा नारायण दरवाजा व चौथा दरवाजा हनुमान दरवाजा आहे. लोहगडाला लाभलेला हा मजबूत दरवाजा चौथा दरवाजा आहे, हनुमान दरवाजा. व लोहगडाला लोहगडावर अ, सोळा कोणी तलाव सोळा कोणी तलाव आहे व अ, लोहगडाला अ, विंचूकडा हे अति अतिशय उंच व लांबोट लाभलेले आहे.
झालं.